मिळणार आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी करणं अनिवार्य असेल. ई-केवायसी न केल्यास 2000 रुपयांचं नुकसान होऊ शकतं.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपये त्या ठिकाणी मिळतील. आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर 4 महिन्यांनी आपण 2000 रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो. 2000 केंद्र सरकार
राज्यभरातील PM नमोच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आनंदाची बातमी समोर आलेली असून शेतकऱ्यांना आता ज्या बातमीची प्रतीक्षा होती शेतकरी मित्रांनो, ज्या बातमीची तुम्ही प्रतीक्षित होता ती बातमी आता समोर आलेली आहे. PM नमोच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आज DBT अंतर्गत रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांनी काल ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं होते की PM नमोचे पैसे आज एकत्रपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देणार असल्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याही बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा झालेली आहे का नाही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवावं. तुमचा जिल्हा नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सुरुवातीला DBT अंतर्गत फक्त ही जिल्ह्या पात्र करण्यात आलेले आहे. कोणते जिल्हे आहेत सर्वात प्रथम बघा शेतकरी मित्रांनो, यात तुमचा जिल्हा असू शकतो. यामध्ये फक्त 2 बँका निवडण्यात आलेल्या आहेत. जर तुम्ही या 2 बँकेत जर तुमचं खातं असेल तरच तुमचा DBT अंतर्गत रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला पैसे प्राप्त होतील. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बीड जिल्हा. जर तुम्ही बीड जिल्ह्यातील जर पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकत्रपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार असल्याचं माहिती आज स्वतः नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे. बघा, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघा तुमचा जर गेवराई तालुका असेल, बघा गेवराई शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापर्यंतची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही खूप सारे व्हिडिओ बघितले असेल यूट्यूबवरती, अफवाचे व्हिडिओ होते शेतकरी मित्रांनो, परंतु हा व्हिडिओ पूर्णपणे 100% खरा व्हिडिओ आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. तुमच्याही बँक खात्यावरती आज DBT अंतर्गत रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण GR सुद्धा दाखवणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो धाराशिव. बघा, धाराशिवमधील जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला एकत्रपणे बघा एकत्र रक्कम सुद्धा जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही धाराशिवमधील तुळजापूर असाल, बघा तुळजापूर तालुक्यातील शेतकरी असाल, त्याचप्रमाणे बघा कळंब तालुक्यातील असाल, भूम तालुक्यातील असाल, बघा त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो परांडा या तालुक्यातील जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका व जिल्हा नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्ही आजचा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता तेही नक्की सांगा. बघा त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो यामध्ये तिसरा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो जालना. जर तुम्ही जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल, बघा जालना जिल्ह्यातील जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यावरती एकंदरीतपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकत्रपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो एकत्रपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो भोकरदन असेल, त्याचप्रमाणे जाफराबाद, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो अंबड, बघा घनसावंगी यातील जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर बघा, त्याचप्रमाणे बघा बदनापूर या तालुक्यातील जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र शेतकरी त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी बघा, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. बघा छत्रपती संभाजीनगरमधील जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे, कारण की एकत्रपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुमचा तालुका यात आहे का नक्की चेक करत चला. बघा यामध्ये पैठण असेल बघा, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो वैजापूर बघा, त्याचप्रमाणे सिल्लोड, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो गंगापूर, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो कन्नड, त्याचप्रमाणे बघा सोयगाव, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो फुलंब्री. जर तुम्ही यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकत्रपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. बघा त्यामुळे शेतकरी मित्रांनो यामध्ये पाचवा नंबरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर. बघा शेतकरी मित्रांनो अहिल्यानगरमधील शेवगाव असेल, पाथर्डी, त्याचप्रमाणे बघा राहता, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो कोपरगाव, त्याचप्रमाणे नेवासा, त्याचप्रमाणे कर्जत, त्याचप्रमाणे जामखेड, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो पारनेर या तालुक्यामध्ये रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही या जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल, या तालुक्यातील पात्र शेतकरी असाल तर रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो पुणे. <clears throat> जर तुम्ही पुणेमधील पात्र शेतकरी असाल बघा एकत्रपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो यामध्ये तुमचा तालुका आहे का नक्की चेक करत चला. लय खूप मोठ्या जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. बघा आंबेगाव, त्याचप्रमाणे का शेतकरी मित्रांनो शिरूर, बघा त्याचप्रमाणे खेड, मावळ, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो हवेली, जुन्नर, या भागांमध्ये रक्कम आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो 7व्या नंबरचा जिल्हा आहे म्हणजेच की हिंगोली. जर तुम्ही हिंगोलीमधील पात्र शेतकरी असाल तर रक्कमसुद्धा जमा होणार आहे. बघा यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो सोनपेठ, औंढा नागनाथ, हिंगोली, त्याचप्रमाणे बघा कळमनुरी या तालुक्यांचा यात समावेश आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे, कारण की शेतकरी मित्रांनो एकंदरीत रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही आजचा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहे, जर तुमचं या जिल्ह्यामध्ये नाव नसेल तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच नाव घेण्याचा प्रयत्न करत राहू, भेटत राहू अशाच नवीन व्हिडिओसोबत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.